नमस्कार, <clears throat> Doctor Arun Gadre YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या मागच्या भागात, मागच्या व्हिडिओत मी आमची डॉक्टरांची पिढी किती समृद्ध आयुष्य जगली त्याबद्दल बोललो. त्यावेळेला मी शेवट करताना असं सांगितलं की भाग दोनमध्ये मी मुळात आता जी नवीन पिढी बाहेर पडते, म्हणजे पासआउट होत आहेत, त्यांच्याबद्दल बोलणार आहे, त्यांना काय फेस करावं लागणार आहे. मी हे जे बोलतो आहे ते विस्तारानं रासचक्र या माझ्या कादंबरीत आहे. देशमुख आणि कंपनीने ते प्रकाशित केले आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांची त्याला प्रस्तावना आहे. व्हिडिओ संपताना मी ती दिलेली आहे माहिती, जरूर ती वाचा. हा व्हिडिओ ट्रेलर आहे, ती वास्तविक कादंबरी फार महत्त्वाची आहे. तर आता मी विषयाकडे वळतो की खरं सांगू का की आमच्या पिढीला, या सगळ्या ज्या तरुण पिढीची आहे जी बाय आतमध्ये शिरती आम्हाला, म्हणजे डॉक्टर व्हाय प्रॅक्टिस करण्यासाठी जे बाहेर पडत आहेत त्यांच्याबद्दल फार वाईट वाटतं. खूप कष्ट आणि ताण आहेत बिचाऱ्यांना. म्हणजे ही आम्ही आम्ही डॉक म्हणजे त्यांना मागच्या भागात वर्णन केल्यासारखे एकदा डॉक्टर म्हणून तुम्ही पेशंटला ॲडमिट केलं, ट्रीट करायला सुरुवात केली की ताण असतात ते असणारच आहे. आमच्यासारखेच आमच्यासारखे काही त्रास थोडेसे असणार आहे, पण खूप जास्त प्रमाणात अदृश्य खडक त्यांना भेटणार आहेत ते जेव्हा या त्यांच्या आयुष्याच्या समुद्रात डॉक्टर म्हणून त्यांची नौका टाकणार आहेत. आता कदाचित जुनी झाली, म्हणजे दीपस्तंभ, खडक, आता काही उरलं नसेल टेक्नॉलॉजीनी, पण वापरतो. आता बघा, म्हणजे मी डॉक्टर डॉ मी मी जेव्हा डॉक्टर झालो आणि हे जेव्हा डॉक्टर झाले त्याची तुलना तर होणारच, म्हणजे त्याच्याबद्दल काही शंका नाही. सुरुवात पहिला खडक म्हणजे वैद्यकीय शिक्षणाचा खर्च. मला वर्षाला हजार रुपये होता, म्हणजे पाच हजार रुपये एम बी बी एस व्हायला आणि हे पोस्ट ग्रॅज्युएशनला खर्चच नव्हता, साडेचारशे पाचशे रुपये महिन्याला मिळायचे, त्यात जेव्हा खायचं सुटायचं. पुस्तकं विकत घेता येत नव्हती, पण लायब्ररी होत्या. ह्या मुलांना सरकारी वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा दीड पावणे दोन लाख रुपये फी घेतं. कशाचे एवढे घेतात मला माहीत नाही. सरकारचं खरं धोरण असं असायला पाहिजे की कु प्र कुणाही मुला मुलीला कर्ज न घेता शिकता आलं पाहिजे, डॉक्टर होता आलं पाहिजे. जाऊ दे, तो वेगळा मुद्दा आहे. पण आता जे सरकारीमध्ये जातात त्यांना सुद्धा आठ एक लाख रुपये खर्च आहे, आणि जे नाही जात, जे प्रायव्हेटमध्ये जातात, आता जवळपास अठ्ठेचाळीस टक्के जागा या प्रायव्हेट आहेत. तर medical M B B S व्हायला तीस ते पन्नास लाख, पुढे वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख, पन साठ लाख. आणि एकदा बातमी वाचली मी, रेडिओलॉजीला चार कोटी लागतात म्हणे. अंदाजाने ऐंशी लाख ते एक कोटी रुपये येऊन तुम्ही गायनेकोलॉजिस्ट म्हणून बाहेर पडता. रेडिओलॉजिस्ट म्हणजे खूप महाग आहे ते काय, पण म्हणजे लक्षांमध्ये. आता हा खर्च सामान्य माणसाच्या किंवा तुमच्या माझ्या डोक्यात पटकन काय येतो की हे बाहेरचे काय खर्चच वसूल करणार. डॉक्टर प्रकाश आमटे मला सांगत होते, ते एका प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला गेले तेव्हा त्यांनी असं सांगितलं की बघा, तुम्ही प्रायव्हेटमध्ये एवढा खर्च करून तुम्ही डॉक्टर होणार आहात हे मला माहिती आहे, पण त्याचं टेन्शन तुम्ही कशाला घेताय? तुमच्या आईवडिलांना परवडत आहे म्हणून त्यांनी तुम्हाला या कॉलेजमध्ये टाकलं आहे, ते काही इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही टाकलेलं. तुम्ही डॉक्टर व्हावं, तुम्ही गायनेकोलॉजिस्ट व्हावं, तुम्ही ऑर्थोपेडिक व्हावं, तुम्ही कार्डिओलॉजिस्ट व्हावं असं त्यांना वाटतंय म्हणून आणि परवडतंय म्हणून टाकलंय. तेव्हा त्यांच्या खर्चाची परतफेड मला करायची हे डोक्यातून काढून टाका आणि शांत व्हा. जणू आपण सरकारीमध्ये आहोत असं समजा, म्हणजे वेगळ्या पद्धतीने तुम्ही या व्यवसायाकडे बघाल. आता फक्त डॉक्टर प्रकाश आमटेच असं बोलू शकतात, पण इन जनरल हे खरं आहे की कुठेतरी टेन्शन असणारच की एवढा खर्च झाला आहे तो वसूल करायला पाहिजे, म्हणजे कडक नंबर एक. बरं, आता ब आतमध्ये शिरताना आता बाहेर पडलो, खर्च केला, मेडिकल झालो, एम बी बी एस झालो, एम डी झालो, एम एस झालो, आता माझ्या पुढचे मार्ग कुठले आहेत? म्हणजे डॉक्टरीच करायला पाहिजे ना मला. मग मी पहिलं एक तर अमेरिका, you के वगैरेमध्ये जाणारे बाजूलाच काढून टाकू, भारतात राहणाऱ्यांबद्दल बोलू. मग असं आहे की मी याच्यात जाईन काय, पहिला सगळ्यात चांगला मुद्दा म्हणजे माझ्यासारखं, मी माझ्यासारखंच म्हणणार ना. मी पासआउट झाल्यावर काय झालं, पहिलं काय केलं आणि तेवढंच केलं म्हणजे काय, तर मी माझं डॉक्टर गद्रे हॉस्पिटल काढलं. ज्याला एंटरप्रिनरशिप होणं असं म्हणतात, एंटरप्रिनर होणं असं म्हणतात. मी माझं माझं कर्ज घेतलं, बँकांनी त्यावेळेला कर्ज द्यायला सुरुवात केली होती, आणि मी माझं हॉस्पिटल बांधलं आणि माझं हॉस्पिटल मी चालवलं वीस वर्ष, बावीस वर्ष. आधी आदिवासी भागात, नंतर खेडेगावात, म्हणजे लासलगावमध्ये की ग्रामीण भागात.
तो माझा चॉईस होता, कुठे जायचा हा माझा चॉईस होता, पण माझ्याच बॅचचे ऐंशी नव्वद टक्के मुलं मुली अशा पद्धतीनं एंटरप्रिनर झाले. त्यांनी शहरात तालुका प्लेसला स्वतःचा खर्च केला, स्वतः कर्ज काढली आणि हॉस्पिटल टाकली. आजच्या मितीला हे सगळ्यात चांगला आदर्श असं खाजगीमधलं मॉडेल आहे. त्याचं कारण साधं आहे, माझ्या हॉस्पिटलचा मालक मी आहे. एखादी अत्यंत गरीब पेशंट खूप ब्लिडिंग होऊन माझ्याकडे आली, जिला गर्भपात झालेला आहे, मी पंचवीस रुपयात करूच, कोण मला विचारत नव्हतं तू असं का करतो. मी दोन हजार सोळा सहाला मी जेव्हा सोडलं लासलगाव, सहा हजार सात हजार रुपयामध्ये सिझेरियन होतो, माझी मर्जी. तसंच ते मी आता खेडेगावात होतो, मी माझी वेगळ्या पद्धतीची विचार होतो, पण अशाच पद्धतीची प्रॅक्टिस माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी ज्यांनी स्वतःची हॉस्पिटल काढली तिथे स्वतःच्या इच्छा राबवल्या आणि खूप नैतिक पद्धतीने आणि अशा पद्धतीला गरिबाला मदत करतच प्रॅक्टिस केलेली आहे. ते या सिस्टीम, ते या मॉडेलचं महत्त्वाचं गुण आहे की खूप अनैतिक नाही, काही ठिकाणी तर अजिबातच अनैतिक नाही आणि काही ठिकाणी तडजोड थोडीशी, पण फार काही नाही. आणि दुसरं म्हणजे गरिबाला मदत, हे याच्यात होतं. पहिल्या सुरुवातीला काही झालं नाही तरी हळूहळू व्हायला लागतं. समाजासाठी हे मॉडेल अत्यंत चांगलं आहे आजच्या परिस्थितीत खाजगी म्हणून. पण त्याच्यामध्ये काही खडक आहेत बरं का, हे पट पटापट आपण बघूया. एक खडक आहे कमिशन प्रॅक्टिसचा, तुम्हाला मान्य करावं लागतं. त्यात आपल्याकडून पैसे जात नाहीत पण पेशंटचा बुर्जा वाढतो, तो नैतिक प्रश्न आहे. पण व्यावहारिक प्रश्न पण असा येतो की मी तीस टक्के देतो आहे, उद्या दुसरा चाळीस टक्के द्यायला लागल्यावर अचानक माझे त्या डॉक्टरकडून येणारे पेशंट नाहीसे होतात, कायमची डोक्यावर टांगती तलवार. आता असं म्हणू शकतो एखादा की मी मा सेटल होईपर्यंत देईन, नंतर नाही येणार. करतात बरेच लोक करतात, पण ते तसं आता याच्या पुढच्या काळात शक्य आहे का? कारण कॉम्पिटिशन, प्रचंड कॉम्पिटिशन. तेव्हा हा पहिला खडक. दुसरा खडक म्हणजे कमिशन प्रॅक्टिसमध्ये अजून नुसता आर्थिक व्यवहार नसतो. कधीकधी तुम्हाला त्या जनरल प्रॅक्टिशनरच्या जो रे किंवा स्पेशालिस्टच्या ज्यांनी रेफर केलेला असतो त्याच्या इच्छेला मान द्यावा लागतो, नाही तिथे तुम्हाला तडजोड करावी लागते. हा दुसरा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न होते ते खरं म्हणजे हा दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे म्हणजे खर्च. माझं हॉस्पिटल बांधायला खर्च, हो दीड कोटी रुपये लागतात कुठल्याही गा छोट्या गावात सुद्धा लग एक कोटी रुपये लागतील मला काढायला, कारण आता सोनोग्राफी आला आहे, सगळं आलं आहे. आणि लोकांचं सुद्धा तुम्ही बाजारात उभे आहात आणि हा बाजार आता बदलला आहे. आता या बाजारात डॉक्टर हा सेवा विकणारी व्यक्ती झाली आहे आणि सेवा घेणारी व्यक्ती झाली आहे पेशंट. सेवा करणारी आणि सेवा करून घेणारी नाही, विकणारी आणि खरेदी करणारी. We have to be very realistic.
सगळं नाटक जे काही होतं, मानवी व्यवहार अमुक तमुक निघून गेलं. एका अर्थाने मी म्हटलं हे मॉडेल चांगलं आहे, कारण हे पहिल्या वेळेला ते एस्टॅब्लिश झाल्यानंतर हे सगळं येऊ शकतं. पण एस्टॅब्लिश होण्याच्या आधी बांधणं, हॉस्पिटल बांधणं, त्याला तुम्हाला चकाचक लागतं, सोयी लागतात, टी व्ही लागतो, सगळं लागतं. म्हणजे ते खर्च खूप वाढतात. एक कोटी रुपये लागतात. ई एम आय चार पाच लाखाचा ई एम आय सुरू होतो. नवरा बायको डॉक्टर असेल तर निदान डबल इन्कम असतं, नाही तर एकाच माणसाचं इन्कम. खडक नंबर एक खरा, खडक नंबर दोन कमिशन प्रॅक्टिस, खडक नंबर तीन कायमची अनिश्चितता, कारण स्वतः सेटल व्हायची शक्यता आता कमी व्हाय कायमची होतात, पण त्याला बरीच वर्ष लागतात, म्हणजे अनिश्चितता. खडक नंबर चार, तुम्हाला प्रचंड कॉम्पिटिशन आहे सगळीकडे. छोट्या छोट्या तालुका प्लेसेसला सुद्धा आता सॅच्युरेट होत आहे. अहो दोन दोनशे गायनेकोलॉजिस्ट एखाद्या शहर जिल्हा शहरात असतात. काय कारण म्हणजे हे सगळं कठोर, तो अनिश्चितता, एक भयंकर टेन्शन, आमच्या दसपट शंभरपट टेन्शन तुमची वाढलेली आहे. सहावं कारण म्हणजे समाजातलं बदललेला बदल. डॉक्टर सॉफ्ट कॉर्नर आहे आता, हल्ले वाढलेत आणि डॉक्टरांना वेठीला धरून जरा कॉम्प्लिकेशन झालं तर डॉक्टरांकडून खंडणी बहादर सुरू झालेले आहेत. हे सगळे खडक आहेत बरं का, म्हणजे ते समुद्राखाली आहेत, पाण्याखाली आहेत, तिथे दीपस्तंभ बांधलेत, ते मी तुमच्यासमोर आणतोय. तुम्हाला जाताना हे सगळं बघावं लागणार आहे, हिशोब नोंद करावी लागणार आहे की आम्हाला हे या वेळेला एक मा याला दहा, शून्य ते दहा किती, दहा मार्क, आठ मार्क, चार मार्क, मग स्वतःचा समग्र विचार करावा लागणार आहे की आपण एंटरप्रिनर व्हायचं का नाही व्हायचं. आता त्याच्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे, तुमची सामाजिक परिस्थिती काय आहे, तुमचं तुमची एकूण नैतिकतेची पाया किती पक्का आहे, तुम्ही व्यावहारिक किती आहात, तुम्ही काय म्हणतात त्याला व्यवस्थित धंदेवाईक होऊ शकता का. म्हणजे मी वाईट अर्थाने नाही बोलत आहे, खूप वेगळ्या कला लागतात, अंगात गुण लागतात, ते तुम्हाला माहिती आहे मी काय म्हणतोय. पण मी हे सगळं तुमच्याकडे आहे का, हे सगळं लक्षात घेऊन जास्तीत जास्त तुम्हापैकी लोकांनी एंटरप्रिनर व्हावं आणि लवकरात लवकर सेटल होऊन समाजाला नैतिक आणि चांगली प्रॅक्टिस द्यावी आणि गरिबाला मदत करावी, असं मी सदिच्छा आहे माझी. पण मला नाही वाटत सगळ्यांना याच्यात चांगले मार्क मिळतील. बऱ्याच जणांना हे थांबवेल, नाही होऊन देणार, किंवा काही जणांना खूप खूप तडजोडी कराव्या लागतील आणि त्याच्यामध्ये त्यांना मानवी म्हणजे डॉक्टरीला यायची प्रेरणा ही मुळात पेशंट आणि डॉक्टरचं नातं असं असतं आणि ते पार जातं पार जातं. तेव्हा हे सगळं आहे, त्याच्यातून तुम्हाला स्वीकार करायचा. पण हे नसेल करायचं या सगळ्या गोंधळामध्ये तर मग पुढचं मॉडेल आहे कॉर्पोरेट हॉस्पिटल किंवा मल्टी स्पेशालिटी. अगदी सोपं आहे. पण सोपं ह्या अर्थाने आहे की चांगली कॉर्पोरेट आहेत, काही वाईट कॉर्पोरेट आहेत, काही मधली कॉर्पोरेट आहेत. खडक आहे मोठा, तुम्हाला शोधावं लागेल, त्या खडकाचा रूप शोधावं लागेल. चांगलं मिळालं वेल अँड डन. पण कॉर्पोरेट हा वाईट शब्द नाही आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यावर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आहे, चुकीचं नाही. हे बाजार आहे, भांडवलशाही आहे. आपण पूर्ण वाव दिला आहे सरकारनं आणि समाजाने, त्यामुळे आता नावं नाही ठेवता येणार. मग नावं कशाला ठेवतोय? तर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा हव्यास तो किती हवा, म्हणजे त्याला काही पर्यायच नाही, कारण अनियंत्रित आहे, जवळपास अनियंत्रित आहे. मग प्रो प्रोसिजर नको असल्या तरी होणार, हॉ ऑपरेशन होणार, पैसे मारतात, हे सगळं त्यांचं मॉडेल होत चाललं आहे आता. काहींचं नाही आहे, काहींचं आहे. तुम्हाला तो खडक शोधावा लागणार आणि तिथे जाऊन तुमची स्वायत्तता तुम्ही घालवणार आहात. माझ्या मनाचा मी डॉक्टर होतो, मी सोनोग्राफी फ्री केली, काय फरक पडतो? एक मोठी लक्झरी कार घेण्याच्या ऐवजी सोनोग्राफी मशीन घेतलं. माझा मर्ग असं नाही करू शकणार तिकडे, ही किंबहुना न नसलेली सोनोग्राफी करावी लागेल टार्गेट पुरी करण्याचं. अनेक गोष्टी एवढं करून असुरक्षितता, कारण दुसरा जास्त हव्यासी आला तर ते फक्त रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटसाठी बसलेत. माझी रासचक्र कादंबरी वाचा, खूप छान झालं आहे त्याच्यात. हे छोटं आहे, ट्रेलर आहे हा, पण तिथे फायदा काय आहे तर काही लाखांमध्ये पैसे मिळतात, खूप छान मिळतं. आणि पण सगळे नाही सेटल होत, शंभरातले दहाच सेटल होतात अशा. बाकीचे छोट्या छोट्या मल्टीस्पेशालिटीमध्ये अक्षरशः जीवाचं रान करतात पैसे मिळवण्यासाठी आणि तडजोडी पण खूप करतात. पण ते नशिबाचा भाग आहे, कोणाला कुठलं हॉस्पिटल मिळालं. पण हे सगळं त्या पद्धतीचं दुसरं मॉडेल. आणि त्याच्यामध्ये एक मात्र आहे की मोठ्या कॉर्पोरेटमध्ये बाउन्सर असतात. म्हणजे माझ्या पिढीतला एक डॉक्टर अतिशय नैतिक, पंचवीस तीस वर्ष प्रॅक्टिस झाल्यानंतर डिलिव्हरीनंतर ब्लिडिंग सुरू झालं आणि बाई सिरियस झाली तेव्हा मॉब आला आणि तो त्यांनी पेशंट आठवली हलवली, ती वाचली नशिबाने, तो एका शहरातल्या कॉर्पोरेटमध्ये नेली. आणि तिथून मला त्यांनी फोन केला की अरुण इतकं बरं वाटतं आहे, माझा जीव वाचला, कारण आजूबाजूला बाउन्सर आहेत, तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये बाउन्सर मिळतील.
बरं, कॉर्पोरेट जाहिरात करतात, एंटरप्रिनरशिपला जाहिरात नाही करता येत. डॉक्टर अरुण गद्रेंनी जाहिरातीचा मोठा बोर्ड लावला <clears throat> तर नॅशनल मेडिकल कमिशन म्हणतं चला तुमचं रजिस्ट्रेशन पंधरा दिवस कॅन्सल. कॉर्पोरेटला कोणी नाही बघत, कारण कॉर्पोरेट नॅशनल मेडिकल कमिशनच्या अंडरच येत नाही. <laughs> एका एक उदाहरण असं आहे की एका अतिशय नैतिक अशा प्रॅक्टिस करणाऱ्या एका डॉक्टरनी एका कॉर्पोरेटमध्ये एम आर आयसाठी पेशंट पाठवला आणि त्यांनी बा पाच हजार रुपयाचा चेक त्याला कमिशन म्हणून पाठवला, पुरावा होता. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये ती केस स्टँड झाली नाही, कारण कॉर्पोरेटच्या वकिलांनी सांगितलं की आम्ही तुमच्या ज्युरिस्डिक्शनमध्येच येत नाही. मौला आम्ही सर्वही गेले पंचवीस तीस वर्ष जशी कॉर्पोरेट यायला लागली मागे आहोत आम्ही की इंडस्ट्री म्हणून रजिस्टर झालेल्यांना तुम्ही हा तुम्ही घ्या, National Medical Council Commission should apply them, नाही होते. तर हा झाला दुसरा पर्याय. आता या दोन्ही पर्यायाला समजा नको वाटलं म्हणजे नको, तर मग तिसरा पर्याय चांगला आहे बरं का, तो म्हणजे ट्रस्ट हॉस्पिटल. चांगली ट्रस्ट हॉस्पिटल आज भारतात आहेत, शहरात कमी होत चालली आहेत. त्यांना सर्व्हायवलसाठी आता ट्रस्ट हॉस्पिटल नावाला राहून ते कॉर्पोरेटच्याकडे चाललेले आहेत, पण अजूनही काही टिकून आहेत, चांगली टिकून आहेत, तर ती आहे. तिथे अर्थात सॅच्युरेशन आहे. मग छोट्या तालुक्याच्या गावात अमुक तमुक तुम्हाला शोधावी लागतील. आणि ट्रस्ट हॉस्पिटल आहेत, मिशन हॉस्पिटल्स आहेत, काही सेवाभावी धार्मिक संस्थांनी चालवलेली हॉस्पिटल्स आहेत आणि ती तिथे हेतूच निराळा आहे, मानवाची सेवा हा हेतू आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे शांतता आहे, जी इथे दोन ठिकाणी नाही आहे ती तिकडे खूप आहे. आणि स्वतःचं काही घालायचं नाही, डायरेक्ट डे वनपासून तुमची प्रॅक्टिस सुरू. भरपूर प्रॅक्टिस असते कारण पुअर पेशंट येतात, पण त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत. साईड इफेक्ट्स म्हणजे एक म्हणजे तुम्ही खूप जोरदार, आता नवीन पिढी खूप तंत्रज्ञानी आहे, खूप नवीन नवीन मशीन्स येतात त्याला. सम एखादा लॅप्रोस्कोपिक सर्जन असतो, तिथे नसेल कदाचित लॅप्रोस्कोप, ती तडजोड आहे. तुमच्या पगाराची तडजोड आहे, तुमच्या कायमच्या एखाद्या छोट्या ठिकाणी राहण्याची तडजोड आहे. म्हणजे शहराची व्याप्ती इतकी मोठी आहे, नुसतं चंगावाद नाही, नुसतं चेन नाही, नुसते मॉल नाही, एक ती शहरी आकर्षण आहे. आणि ते आकर्षण तोडणं वर मा मुलामुलींच्या शिक्षणाची तुम्हाला जबाबदारी खूप वाढते तिकडे. असे अनेक आहेत तोटे आहेत, कुठेही there is no free lunch. आणि हे सगळं नाही जमलं तर मग सरकारी आहेच. आणि बरेचसे काही एम बी बी एस मुलं मुली ज्यांना ते करण्यासाठी सुद्धा कर्ज घ्यावं लागतं न आणि पुढे नाही जाऊ शकत, ते सरकारीमध्ये जातात, काही नाईलाजाने जातात आणि काही स्वतःच्या इच्छेने अतिशय मोटिवेशनने जातात.
सरकारीमध्ये काही मुलं मुली अत्यंत उत्तम काम करताना आम्हाला माहिती आहेत की ज्यांनी पी एच सीचं रूप बदलून टाकलं, तिथे इतके पॉप्युलर झालेत की आज त्यांना कोणालाही ट्रान्सफर करायची कोणाची हिंमत नाही. पण मग सरकारचे सगळे तोटे आहेत तिथे, करप्शन आहे, साधनं नसतात, औषधं नसतात, खाबुगिरी असते, वरून येऊन कोण काय वाटेल ते बॉस बोलतो, हे सगळं. आणि गायनेकॉलॉजिस्ट आहे तर ॲनेस्थेटिस्ट नाही, किंवा ऑप्थॉल्मॉलॉजिस्टला सांगतात तो पोस्टमार्टमला जा. सरकार सुधरत नाही आहे आणि ते सुधारायची इच्छाच नाही कोणाची. पण त्यामुळे मग तिथे काही, पण तिथून परत तग धरून आपण राहिलो तर काहीतरी मार्ग निघतो. आणि असे मार्ग काढणारी मुलं आहेत, मुली आहेत. तर हे सगळे दीपस्तंभ, हे मॉडेल्स. पण तुम्हाला सांगतो, मी एवढा निराश नाही आहे, कारण तरुण मुलं पुढे जातात, हे सगळे धड धडकून धडकतात आणि आपला चांगला मार्ग एस्टॅब्लिश करतात, हे मी बघितलेलं आहे सगळे सगळ्या मॉडेलमध्ये. पण तुम्ही जाल तर माझी सल्ला काय आहे की जा तर मग सरकारीमध्ये जा आणि स्वतःचा मार्ग एस्टॅब्लिश करा नीट, फॅन्टास्टिक. किंवा ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये जा किंवा एंटरप्रेनर. कॉर्पोरेटमध्ये सुपर स्पेशालिस्टना दुसरा पर्यायच नसतो आणि तिथे त्यांना त्यातल्या त्यातल्या त्यात बाकीच्यांपेक्षा बऱ्यापैकी बऱ्यापैकी वातावरण असतं त्यांच्यासाठी, पण तरी टार्गेट आहे, अमुक आहे. हे सगळे खडक आहे. कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय आहे मला माहीत नाही, कोणालाच माहिती नसतं. अगदी ते शंभर टक्के कोणाला माहिती होतं याच्यावर पण माझा विश्वास नाही. पण हे सगळे खडक आता वर आलेले आहेत गेल्या पंधरा वीस वर्षात, आणि हे सगळं खूप खूप आता अंगावर आलेलं आहे. आणि मी एका मेडिकल कॉलेजमध्ये गेलो होतो तेव्हा हे असंच बोललो त्यांच्याशी. नंतर बाहेर गप्पा मारत होतो, एक मुलगी रडली. ती म्हणाली, डॉक्टर आम्हाला हे माहिती आहे, मी येणार नव्हती या लेक्चरला, कारण तुमच्याकडून दुसरं वेगळं काय ऐकणार आम्ही, आम्हाला आमच्या ह्याच्यात उतरायचं आहे, आम्हाला या कुठेतरी ह्याच्यात पुढे जायचं आहे आणि कदाचित आम्हाला तडजोड करावी लागेल आणि आमची नैतिकता आम्ही मारून टाकू, आणि ही भीती फार वाईट वाटते. आणि मला खात्री आहे अगदी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची मुलंसुद्धा असाच विचार करत आहेत. प्रेरणाच ती आहे, मेडिकलची प्रेरणाच मानवतावाद आहे. आणि त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये फक्त दीपस्तंभ दाखवतोय. मी असंही म्हणत नाही की हे वाईट ते वाईट, कॉर्पोरेट असंच असतं किंवा सरकार असंच असतं, असं होताना पाहतोय. तुम्हाला हे खडक अभ्यासायचे आहेत आणि पुढे जायचं आहे. स्वतःची पार्श्वभूमी, स्वतःची नैतिक भूमिका, स्वतःची आर्थिक, सामाजिक, हे सगळं ठरवून. आणि होता होईता वाईट काय वाटतं आहे की बहुतांश काही मुलांना मुलींना आपल्या नैतिकतेला आता आवर घालायला लागणार आहे जगण्यासाठी.
आणि इथे मी अजिबात को नैतिक प्रवचन देण्याची लायकी उरलेली नाही आमच्या समाजाची, आमच्या पिढीची. आणि आता डॉक्टर मुलं सोडून जे कोणी ऐकतायत त्या पालकांची, त्या समाजाची, आपण आपण सगळे अपयशी झालो आहे. आपण आपल्या मुलांना इथे नेऊन ठेवलं आहे. त्याचं कारण लक्षच दिलेलं नाही आहे. हेल्थ हा निवडणुकीचा मुद्दाच नाही कधी. हे आम्ही पंचवीस वर्ष बोंबलतोय पण कोणी लक्ष घालत नाही, कोणी लक्ष घालत नाही. मध्ये कोविड आला तरी कोणी लक्ष घालत नाही. अजूनही प्रत्येकजण आपापल्याच धुंदीत आहे. आणि हे काय अगतिकपणा आहे मला समजत नाही. प्रत्येकजण सफर होतोय. आणि आपल्या मुलांना आता आपण अशा ज्वालामुखीच्या तोंडावर आणून ठेवलेलं आहे. आणि वाईट मला असं वाटतंय की पहिल्या भागात मिळालेला आमचा आनंद थोड्या मुला मुलींना मिळणार आहे, सगळ्यांना मिळणार नाही असं नाही म्हणते. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, तुमची मुलं जर मेडिकलला जाणार असतील तर त्याचा विचार करा. नंबर एक, हे वाईट वाटतंय मला, मी स्वतः या प्रोफेशनवर जीवापाड प्रेम केलं. माझ्या मुली गेल्या नाही त्याचा एक कुठेतरी आनंद झाला आहे मेडिकलला नाही गेल्याचा. कित्येक चांगल्या म्हणजे बऱ्याच सिनियर डॉक्टरांच्या मुली मुलं मेडिकलला गेलेले नाहीत. पण हा आनंद का मानावा, का असं वाटावं, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ त्या मुलामुलींसाठी नाही, त्यांना माहितीच आहे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते मार्ग काढणारच आहेत. हा व्हिडिओ त्यांच्या आईवडिलांसाठी, काका काकूंसाठी, शेजार पाजारांसाठी, समाजासाठी आहे की बाबांनो या मुलांना इथपर्यंत आणून सोडलं आहे आणि त्याच्यात नुकसान आपलं आहे, पेशंट म्हणून आपलं नुकसान आहे. तेव्हा हे सगळं सुधारायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला आवाज उठवायला पाहिजे. लोकशाही आहे आपली. हा मुद्दा राजकारणाचा, निवडणुकीचा नंबर एक मुद्दा यायला पाहिजे. आणि म्हणून हा व्हिडिओ तयार केला आहे. मुला मुलींना पण खडक दाखवायचे होते, त्यांना त्या खडकाचा अभ्यास करून पुढे जायचं आहे. तेव्हा मित्रमैत्रिणींनो आणि मुला मुलींनो, तुम्ही जर मेडिकलला जायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ बघा, रासचक्र कादंबरी वाचा. तुम्ही गेला असाल तरी रासचक्र कादंबरी वाचा, हा व्हिडिओ बघा. आणि कोणी नसाल तुम्ही मेडिकलमधले तरी एक समाज म्हणून, एक संवेदनाक्षम व्यक्ती म्हणून हा व्हिडिओ बघा, रासचक्र कादंबरी वाचा. आणि एक जनमत हळूहळू तयार व्हायला पाहिजे की नाही हे बदलायला पाहिजे. आणि बदलायचं तर भारतासारख्या देशामध्ये आपल्याला लोकशाही आहे, खूप मोठा वाव आहे की या राजकारणाचा मुद्दा करा, सगळ्या राजकीय पक्षांवर प्रेशर आणा आणि हे हळूहळू बदलायला सुरुवात करा. निदान वीस पंचवीस वर्षांनी हे सुधरेल. आणि असंच जर निघ चालू राहिलं तर भयानक परिस्थिती आहे. माझ्या भाग तीनमध्ये मी हा कारण काय कारणं झाली इथपर्यंत पोचलो आपण, याची कारणांची नोंद घेणार आहे आणि उपायांची नोंद घेणार आहे. तेव्हा धन्यवाद. माझा यूट्यूब चॅनल प्रिस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि आता डॉक्टर म्हणून प्रिस्क्राईबर शब्द आला, सबस्क्राईब करा आणि हा व्हायरल करा व्हिडिओ आणि रासचक्र कादंबरी जरूर वाचून तुमचा प्रतिसाद मला कळवा. धन्यवाद.